नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी, शिवसेना भवनच्या समोर सध्या बॅनर झळकत आहेत. उद्धव ठाकरे मध्यभागी, बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या बाजूला राज ठाकरे या तिघांचा एकत्रित असा एक फोटो बॅनरवर लावण्यात आलाय. तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालाय, मा-, मराठी माणूस हा द्विधा मनस्थितीत आहे आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आता तरी तुम्ही एकत्र या, मराठी माणूस आपली वाट पाहतोय, अशा आशयाचे हे बॅनर आहेत. तर याबद्दलची अतिरिक्त माहिती देण्यासाठी आपल्यासोबत संतोष देवकर आहेत, आपले प्रतिनिधी. तर संतोष, नेमकी काय, अ, का हे बॅनर लावण्यात आले आणि कोणी लावले त्या बॅनर, काय संशय व्यक्त केला जातोय?
प्रतीक्षा, पाहायला गेलं तर राज ठाकरे जेव्हा शिवसेना सोडले तर मोठं बंड शिवसेनामध्ये झालेलं होतं. ठाकरे राज ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये बंड करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. त्यानंतर अनेक वेळा अनेकांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित यावे असं भावनिक साद घातलेलं होतं, पण ते कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचलं नव्हतं. परंतु आज देखील त्याची पुनरावृत्ती दादर आपल्याला पाहायला मिळत आहे. जे दादर शिवसेना भवन आहे त्या शिवसेना भवनाच्या अगदी समोर मराठी सेनाचे अध्यक्ष यांनी राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं याच्या असे भावनिक साद घालणारा बॅनर लावलेला आहे. या बॅनरमध्ये महाराष्ट्रात राजकारणाचा चिखल झालेला आहे, मराठी माणूस हा द्विध मानसिकतेमध्ये आहे, राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी एकत्रित यावं असं भावनिक साद या दोघं बंधूं ठाकरे बंधूंना लावण्यात आलेले आहे. प्रतीक्षा,
नक्कीच नक्कीच. आणि हे खरं तर कार्यकर्त्यांनी केलंय का याच्याही मागे कुठले संकेत आहेत असा संशय सध्या आता, अ, व्यक्त केला जातोय की नेमकं खरंच या गोष्टीचा परिणाम होणार आहे का? यावर, अ, राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांची कुठली प्रतिक्रिया आली आहे का?
अनेक वेळा अशी जेव्हा चर्चा माध्यमांमध्ये सुरू असताना अनेक वेळा दोन्ही पक्षांच्या नेत्यांना विचारलं जातं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित येतील का, पण दोघांकडनं एक निर्णयात्मक जे सूर आहे ते दिसत नाही. आता सुद्धा यावेळेस सुद्धा दोघां दोन्ही पक्षांच्या नेत्यांना विचारण्यात आलं तर कुठलेही असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावलेलं दोन्ही पक्षाकडनं नाकारण्यात आलेलं आहे. मराठी सेना एक पक्ष आहे किंवा काही संघटना आहे त्याचे अध्यक्षांनी लावलेले हे बॅनर आहे. दोन्ही पक्षांमध्ये यांचा काही संबंध नाही असं त्यांच्याकडनं वक्तव्य आलं नसून पण जे विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी त्यांचे वक्तव्य असे आलेले आहेत आणि असं कुठलाही निर्णय दोन्ही पक्षांकडनं आलेला नाही आहे. प्रतीक्षा,
म्हणजे असं कुठलीही ठोस, कु-, कुठलेही ठोस त्यांचं वक्तव्य या ठिकाणी, अ, आलेलं पाहायला मिळत नाहीये.
नाही, कुठलेही वक्तव्य असं ठोस म्हणजे या निर्णयाबाबत एकत्र येण्याच्या निर्णयाबाबत कुठलेही ठोस पावलं या दोघां दोन्ही पक्षांकडून उचलले गेलेले नाहीये सध्या तरी. प्रतीक्षा.
नक्कीच, धन्यवाद संतोष, तर आज आज आपण पाहू शकतो की दादरमध्ये शिवसेना भवन समोरच हे बॅनर सध्या झळकताना दिसत आहेत. सध्या जे राजकारण सुरू आहे त्या त्या अनुषंगाने तर या प्रकारचे बॅनर लावणं आणि हे कुठल्या प्रकारचे संकेत आहेत का, असं एक अशी एक भावना व्यक्त होते. खरं तर दोन्ही पक्षांच्या काही कार्यकर्त्यांकडून हे लावले गेले आहेत की हे कुठल्याच्या मागेही कुठलं राजकारण आहे हे पाहणं नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. तर हे होते आपल्यासोबत संतोष देवकर यांनी यांच्याकडूनच अतिरिक्त माहिती पुन्हा जाणून घेऊया. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.